नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि मंगळवार आहे, त्याच्यामुळे आपला Talere येथील मंगळवारचा बाजार आज आहे. आणि गावाकडे सध्या होळी चालू आहे, उद्या रंगपंचमी आहे, त्याच्यामुळे रंगपंचमीची तयारी, होळीचा बाजार आणि होळीचे म्हणजे बहुतेक गावांनी आठ ते दहा दिवस, काही ठिकाणी बारा दिवस, पंधरा दिवस असा होळीचा कार्यक्रम चालतो. त्याच्यामुळे सध्या बाजारातसुद्धा गर्दी आहे त्या अनुषंगाने. तर आता आपण तर म्हणजे आठवडी बाजाराला जाऊया तळेऱ्याच्या आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे बाजार भरला तो बघूया. तर आता मी चाललो आहे Talere, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग येथील आठवडी बाजारामध्ये आणि होळीची आणि रंगपंचमीची तयारी कशी चालली ती बघूया आणि कशा प्रकारे बाजारात खरेदी चालली ती सुद्धा बघूया. आणि आता आपण आहोत कासार्डे पोकळे पेट्रोल पंपाजवळ आणि सत्य कॅशूकडे आहोत आपण. आणि या ठिकाणी आजचा रेट आहे एकशे पासष्ट रुपये काजूचा रेट आहे, एकशे पासष्ट रुपये किलो काजू. लडगे यांचं सत्या कॅशू कोकण मेवा सेंटरकडे आहोत आपण आता. नारळ सुद्धा आहे गावठी. कांदे बटाटे कसे आहेत?
कांदे बटाटे शंभरला तीन किलो.
शंभरला तीन किलो, शंभरला तीन तीन किलो, शंभर रुपये तीन, पंचवीस रुपये किलो. हे भाजी वीस रुपये वाटा नेहमीप्रमाणे. हा, वीस रुपये वाटा. संतोष मोहितेने मिरची घेतली, कशी भेटली मिरची हो?
हे ॲक्च्युली दोनशे दोनशेनेच भेटली, पण ही पाचशे किलो आहे, पण वेगवेगळी आहे, वेगळी आहे,
दोनशे. ती किती किलो घेतलं? वेगळी घेतलं, दाखवा बघूया. बाजारात वेगळी मिरची पण विचारतात.
वेगळी वेगळी क्वालिटी आहे. बाजू लावूया जरा गाडी.
मागच्या बाजारात घेतलाच नाही ना तुम्ही?
हा
याच बाजारात मागच्या वेळी घेतलाच नाही ना?
नाही,
आणि वेगळी क्वालिटी कुठची कुठची आहे ती क्वालिटी?
अं, काश्मीरी आहे,
काश्मीरी. हा
काश्मीरी बेडगी आहे आणि अं, हे प्लेनमध्ये आहे, तिखटसाठी तिखटसाठी ही तिखटसाठी आहे.
हा हा, तिखटसाठी ना. ही कशी किलो भेटली?
ही दोनशेने भेटली.
दोनशे. हा
आणि ही जी आहे ना, ही ही पण दोनशेने भेटली.
हा हा हा,
आणि ही काश्मीरी आहे, म्हणजे त्या कलरसाठी, आणि कलरची दाखवतो मला, नुसता कलर येतो तिला.
कलरसाठी. हा, ती कशी भेटली?
ती चारशे रुपये आहे.
चारशे.
हे बघा, ही जी आहे ना ही कलरला काय स्पेशल तिखट वगैरे नाही, ती कलरला.
हा हा तिखट नाही, फक्त कलर येतात लाल पडत.
हा, ती लाल असते पण तिखट कलर व्यवस्थित येतो.
हा, मग आता किती
आणि गेल्या वर्षी पण आम्ही हीच दिलेली, अशीच विकली, पण मसाला अजून माझ्याकडे जवळजवळ तीन अडीच किलोचा मसाला शिल्लक आहे.
मग आता किती किलो बनणार मसाला?
आता ह्यो जवळजवळ नाही म्हटलं तर हे पाच तीन साडेतीन किलो म्हणजे एक साडेसात आठ पर्यंत जायला पाहिजे.
आठ किलो बनणार ना?
हा, बसणार आहे सगळं. बाकी मग गरम मसाल्याचे पदार्थ अजून घ्यायचे आहेत.
हा हा, तुम्ही मुंबईला पाठवता की इकडे स्वतःसाठी?
नाही नाही, स्वतः भाऊ बिऊ आहेत त्याच्याकडे चाललाय फॅमिलीमध्ये.
हा, फॅमिलीमध्ये. हा, आठ आठ किलो मसाला होणार.
आणि अनिकेत रसम, अनिकेत रसमची आई जी बनवते तीच डुप्लिकेट आम्ही करून ते बनवतो.
हा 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 ओके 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 same recipe.
तिच्या तिच्यातलं काही फरक करत नाही आम्ही, Same to same सगळं बनवतो असं आहे.
हा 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 आणि मिरची मिरची घेतलेली या वर्षीचा मसाल्याची तयारी झाली आणि निघालात घरी?
हो, निघाला आता.
हा, मस्त भारी. मिरची पण चांगली भेटली एकदम. ते मागच्या बाजारात तुम्ही घेतलाच नव्हतं ना मिरची?
हो, नाही घेतले, फक्त रेट काढलेले.
हा हा
रेट काढून नंतर
हा, हे बघा, बाजाराची गर्दी वाढली. चला चला, धन्यवाद.
ओके, बरं बरं झालं भेटलं ते.
चोवीस कॅरेट सोनं फक्त साठ रुपये, पन्नास रुपये. इकडे बाजार सुद्धा बदल, सगळं सोना स्वस्त सोनं इकडे आहे, पन्नास साठ रुपये. हे काय मंगळसूत्र कशी आहे ती?
ही बघ काय तीनशे चारशे रुपये.
तीनशे चारशे. किती किती तोळ्याची? पाच तोळे, चार तोळे, पाच तोळे.
मोजू होईल.
<laughs> होलसेल होलसेल रेटमध्ये
आणि सोना कोण नाही घेणार, सगळे खोटेच घालते. सोना महाग झाला ना आता.
हा, ओरिजिनल सोना महाग झाल्यामुळे ह्या सोना स्वस्त. तर माताची नॉवेल्टीमध्ये इकडे तुम्हाला हा सर्व लेडीज सामान शिवण बघा, अस्तर बिस्तर सगळं मिळते इकडे. अस्तर मिळते इकडे, फोटो मिळतात आणि इकडे सगळे बांगड्या बिंगड्या पण आहेत. त्यामुळे नेहमी लेडीजची गर्दी असते इकडे, महिला मंडळ. घड्या घड्या कसे आहे घड्या?
घड्याळ आहे दोनशे पासून चारशे पण आहे.
दोनशे पासून आहेत ना? हम्म. दोनशे पासून घड्या आहेत तिकडे. कप बशा पण कप सेट आहे.
तो परफेक्ट नाही असेल, जरा डार्क पडतोय. अठरा नाही, सत्तर.
हे नको दादा, याचं याचं सांग मला.
बाजार भरला. इथे होळीमुळे गर्दी आहे भरपूर. गावकऱ्याकडे नारळ पण आता स्वस्त आले. कसे खायचे आहेत? शंभरला चार खायचे,
शंभरला चार घ्या.
शंभरला चार नाही,
हे शंभरला पाच होत.
शंभरला पाच, शंभरला हे किती?
होय, हे तीन हा शंभरचे.
शंभरला तीन.
होय होय होय.
वा, यांच्याकडे अजून नारळ स्वस्त आहेत.
सध्या जरा रेट वाढत ना नळाचे, मार्केट जरा.
बरोबर. आणि इकडे होळीचे रंग नवीन खटावकरांकडे कसे होतो काही रंग?
नमस्कार हो. तर पन्नास रुपयापासून पुढे चालू.
ही पन्नास रुपये पुढे,
हो, शंभर रुपये किलो, दोनशे रुपये किलो, सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो.
ब्रँड.
शंभर, दोनशे आणि सत्तर वेगळी क्वालिटी आहे.
होय हो. ती शंभर रुपये बॅग, तिकडची बॅग शंभर रुपये.
मोठी बॅग गुलाल ना त्याच्यात गुला कशी आहे ती?
हो. होय होय.
शंभर शंभर रुपये बॅग.
शंभर रुपये बॅग.
अशी होळीची तयारी गावाकडे चालू आहे. अजून काही काही ठिकाणी धूळ मारलेली नाही, त्याच्यामुळे अजून चार पाच दिवस होळी असणार. काही काही गावांनी आठ आठ नऊ नऊ दिवस असतात. इकडे मडकी बिडकी आहे सगळी गरमीची, गरमी स्पेशल. हे मस्त मडकी, हे कशी आहे मडकी? हे हा चारशे रुपये. आणि मोठा हा चारशे रुपये. भारी. अजून काही स्पेशल काय? नाही नाही, पाचशे रुपये नाही चूल,
पाचशे.
पाचशे रुपये चूल. बाकी चुली पण आहे इकडे, चोरकुला पण आहेत. आणि आगाई कशी आहेत? आठशे पन्नास, आठशे पन्नास आणि बाराशे. मस्त मडकी आहे, आवडली.
ही चूल मस्त आहे मरे. ती फुटलेली आहे. जुनी हा, पण ते हा दुसरे होत त्यांच्याकडे.
खटावकरांकडे मस्त मस्त मडके आलेले आहेत इकडे गरमीसाठी. गावठी गावठी फ्रीज, गावठी फ्रीज.
मस्त वाटत.
तुला दाखवा
दुकानात आतमध्ये बघ, आतमध्ये पण भारी भारी.
मांडी दाखवा.
अरे वा, भरपूर आहे हो व्हरायटी.
आणि खूप तिकडे गोडाऊनवर.
बघा नळावाले सगळे मडके आहेत. हे सगळे चारशे पासून पुढे ना?
हो, चारशे, साडेचारशे, पाचशे, सहाशे सगळं दाखवा.
हा हा. ते एकशे ऐंशी, अडीचशे साईज नुसार आहे, म्हणजे एकशे ऐंशी पासून पुढे सुरकुल मस्त गावठी सुरकुल म्हणतात ना, मडक्यात जेवण बनवू शकता. पाणी, जेवण सगळे भांडे ते पण मस्त कडक.
मावशी बिकट आहे. किती आहे? दोनशे सत्तर ना?
दोनशे सत्तर.
हे आपण मगाशी बोलतो, मस्त मस्त डिझाईन वाले छान वाटले. हे सगळी व्हरायटी आहे. कटावकरांकडे या, नवीन कटावकरांच्या दुकानात. म्हणजे इकडे हे आपला फ्रीज आणि हे गावठी फ्रीज इकडे सगळे, त्याच्यामुळे गावठी फ्रीज. म्हणजे तुमच्याकडे नॉर्मल फ्रीज पण मिळेल तुम्हाला. हे सॅमसंगचं आहे, नॉर्मल फ्रीज पण मिळणार आणि आपली गावठी फ्रीज म्हणजे मडकी पण मिळणार. मस्त. तर मंगळवारचा बाजार खरोखर छान भरला आहे होळीसाठी. होळीचे रंग जोरदार अशी खरेदी झाली इकडे. साडेतीनशे तीनशे रुपये बेडे बिडा बिडा इकडे बेंजो सामान पण आहे, ढोल आहेत छोटे छोटे, पिंजरे पण आहेत. चला मस्त मस्त. आणि होळीचे कलर. चला धन्यवाद.
त्याच्यापेक्षा मोठं कमी दहावीस पानाचं. आणि मेन म्हणजे त्याच्यावर जाऊ नको. पाठ चांगला आहे, आंब्याचं पाठ आहे, खराब होणार नाही वीस वर्ष साडे पाठ आहे, असं काय अति लावला नाही.
आता किती?
पाचशे वीस
पाचशे पन्नास, पाचशे वीस.
चांगलं येतं पन्नास
त्यांच्याकडे माकडाचा बोंगो पण आहे. कसं आहे हो?
ना पन्नास वर्ष काय आवता नाही,
एक हजार रुपये डबल सेल.
हा
पूर्ण संसार वापरायचा.
डबल सेलचा स्लॉट असता, याच्यावर एकच सेल येतात.
ओके.
मी देते
हा टेस्टिंग करूया आपण. सध्या माकडाचा त्रास लय वाढला गावाकडे.
बरं असं
फेशियल असतं त्याचे
हो, तो सेल
त्याच्यात सतरा
चार्ज करायचे,
लिथियम सेल आहे.
आवाज आहेत, मी सांगितलं.
चार्जेबल आहेत ना ते?
हो, चार्जर.
तो सिंगल सेल आहे ना डबल?
डबल सेल हा, म्हणजे आपण सिंगल याच्यावर चालू शकतो.
ओके, सिंगलवर पण चालतं.
हो.
मस्त.
रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळं आवाज वाढव
किती आवाज येतो त्यात?
कायम चालू.
नाही, आवाज किती आहेत वेगवेगळे?
सतरा सतरा फंक्शन.
सतरा आवाज आहेत बघूया. हे बघा असा भोंगा येतो. किती रुपये?
त्यात दोन प्रकार असतात, एक आठशे रुपये आणि एक हजार.
हा हा
आठशे रुपये एक सिंगल सेल आणि एक डबल सेल.
हा हे डबल सेलचे एक हजार. हा हे सतरा आवाज आहे ना इकडे.
डबल सेल एक हजार रुपये.
आवाज सगळे बट फंक्शन आहे.
आणि रेकॉर्डिंग सुद्धा आपण ऍडिशनल म्हणजे करू शकतो आपण.
ओके, ऍड करू शकतो ते.
त्याच्यात एकच हा हात ना एक रोशन इकडे ये.
यू एस बी सगळं आहे इकडे.
नाही तिथं काय नट हे करायचं, नट करायचो.
त्याचं मॅन्युअल पण आहे कसं वापरायचं ते. आठशे आणि एक हजार, म्हणजे सिंगल सेल आठशे रुपये आणि हे एक हजार रुपये डबल सेल.
ए रोशन, ए रोशन, त्याच्यातलं दुसरं घे,
मस्त.
पकड दे, पकड दे.
भाविकांना ताब्या
सगळा बाजारात
तो किती साडेसातशे वाला ना, साडेसातशे साडेपाचशे पासून रेंज आहे.
काय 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 म्हटलं ताजी पिके
कटावकरकडे सगळं मिळत तुमका, संसार उपयोगी वस्तू बहुतेक करून.
शंभर.
इकडे फॅन पण आहे अठ्ठावीसशे पासून फॅन आहे.
शंभर शंभर का तीनशे.
आणि इकडे बघा बॅटरी पण सोलरची,
काय सांगितलं ती कॉपी हा काय?
मस्त बॅटरी. बावीसशे किती म्हटलं? बावीसशे बावीसशे रुपये.
हो, बावीसशे.
तुमच्या सगळे असे इलेक्ट्रॉनिक वस्तू पण मिळतील. फॅन इकडे, इकडे कूलर पण आहे. इकडे कल्याणकराकडे चपलाचा सेल लागलाय, शंभर पासून चप्पल. म्हणजे किती किती शंभर
शंभर साठ एकशे वीस.
असे, म्हणजे शंभर पासून चालू ना चप्पल.
होय होय.
ऑल सीझन चप्पलच. चप्पलाचे होलसेल व्यापारी कल्याणकर. चला इकडे मनीष पेशे पण इले आहेत होळीचे तरी. हे नाव काय तुझं?
मंत्रा.
हा मंत्रा.
नाव सांग. मंत्रा.
काय होळीची खरेदी झाली?
झाली झाली.
झाली ना सगळे. आता होळीच्या उद्या रंगपंचमी या यावा गावाकडे. आता वैभव कुमार कल्याणकरांच्या दुकानात इकडे तुमका सगळे कपडे मिळतील. कसले आहे कपडे तुमच्याकडे?
सर्व प्रकारचे कपडे मिळतील.
सगळे ना, जेंट्स लेडीज सगळे.
हो हो, जेंट्स लेडीज सर्व, साड्या सर्व.
तर ते जुने व्यापारी आणि यांचं दुकान. तर तिला ते यांच्या दुकानात सुद्धा नक्की भेट द्या. इकडे सगळे तुम्हाला सगळे कपडे मिळतील, सगळ्या टाईपचे, लहान मुलांचे, मोठ्यांचे.
चंद्रकोर सध्या भरपूर चालतात.
हा
चंद्रकोर, चंद्रकोर साडी.
ही चंद्रकोर साडी ना, नवीन पॅटर्न. कशी आहे ही?
हे असेच अं, सहाशे पाचशे पासून सुरुवात आहे, तशी दोनशे पन्नास पासून सुरुवात आहे.
सुरुवात दोनशे पासून, म्हणजे क्वालिटीनुसार बदल.
हो, दोनशे पन्नास क्वालिटी नको पैसे.
ओके, चंद्रकोर साडी सध्याचा नवीन पॅटर्न. त्यांच्या मार्केटमध्ये नवीन नवीन काय काय येत असतं. यांच्या दुकानाला भेट द्या, नवीन गोष्टी बघा. चला धन्यवाद. इकडे बिटकी आंबे तीनशे रुपये किलो, हे डझन वर कशी एक डझन आहे?
तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन बिटकी. आणि इकडे नेहमीप्रमाणे हे सर्व विभत आहे. इकडे सगळे कोकण प्रोडक्ट मिळतील इकडे, लोणचं बिणचं. इकडे काय कुळीत पीठ कसं आहे?
कुळीत पीठ घरगुती चाळीस रुपये पाव किलो, एकदम स्वस्त.
चाळीस रुपये पाव किलो. आंबे आणि ओले का ते कसे आहे?
काजू हे काय तीनशे रुपये शेकडा, बिग साईज.
तीनशे रुपये काय शेकडा. ओके, हां हां हां. आणि इकडे नेहमीप्रमाणे बाजार भरलेला. हापूसची बिटकी, हापूसची बिटकी, छोटे हापूस.
इकडे वाट्यावाले आहेत भाजीवाले.
पहिले काय बोललो.
होळीमुळे गर्दी आहे. मसाला आला इकडे. आता आपण इकडे पाटील बेकरीकडे आलोय. होळी स्पेशल लाडू आहे त्यांच्याकडे सध्या पाटील बेकरीमध्ये. होळीसाठी लाडू सध्या मांडावरती लोक एकत्र होते, त्यामुळे लाडू प्रत्येक गावागावात आता होळी जोरदार चालू आहे आणि मांडावर वाट्यातील लाडू. हे लाडू कशी पिशवी आहे? पन्नास रुपये, पन्नास रुपये लाडू, दोन पॅकेट एक रुपये. नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे बेकरी आयटम पण आहेत चालू. पाव, सध्या पावाची ऑर्डर पण जोरदार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आहे होळीसाठी. आणि उद्या रंगपंचमी, त्यामुळे उद्या धमाल असणार गावाकडे. तर अशा प्रकारे ह्या होळीचा बाजार भरलेला आहे नेहमीप्रमाणे.
हो,
पिचकारी आहेत साठ वाले,
साठ वाले आहे, हे सत्तर वाले आहे, ते तीस वाले आहे. हे पाठीवरचे असे आहेत, असे
तीस वाले. हे कसे?
हे तीनशे रुपया. तशा तर मोठ्यामध्ये आहेत त्या एकशे वीस, तीनशे कलर आहेत.
तीनशे रुपये. म्हणजे पिचकारी आहेत. ही मोठी, ही मोठीवाली एकशे वीस,
हो
एकशे वीस. तीनशेवाली पण आहे ना?
होय,
तीनशेवाली दाखव बघूया मोठी.
एकदम मोसम्या ही तीनशे रुपये.
मोठमोठे पिचकारी पण आहेत. उद्या रंगपंचमी.
अशामध्ये घेतला असतो तीनशे रुपये एकदम.
हे तीनशे रुपये ना? किती फुटी आहे? तीन फुटी.
हे तीन फुटा.
हम्म
हे बी तर दोनशे वाली आहे बंदुकीची.
बंद केले. ही दोनशे वाली. मस्त. आणि कलर कसे कसे आहेत?
कलर हे दहा रुपये पॅकेट आहेत, हे तीस रुपयाने पॅकेट आहेत पाव किलो.
हो, ओके, पाव किलो.
फुग्यांचे पाकिट आहेत दहा दहा रुपये.
हा फुगे.
हम्म.
अशा प्रकारे रंगपंचमी तयारी झाली गावाकडे मस्त. दुकानामध्ये नाक्यावरती गरम गरम वडापाव, भजीपाव, मिसळपाव, उसळपाव. आपण वडापाव खाऊया. इकडे सगळे हे बाजार घेऊन सगळे बाजारानंतर खावतील गडबड करत लोकांची. मामा पण झालं बाजार घेऊन. वकिलांकडे मस्त वडापाव भेटतो, गरम गरम भजी बिजी, ती भजी आहेत,
एक बरोबर.
मिरची भजी. आणि सावंत पण झालं बाजार घेऊन, बाजार झालं घेऊन वाघेराचे सावंत येतात बाजारात. अशा प्रकारे मस्त बाजार भरले आणि होळीमुळे गर्दी जबरदस्त आहे. आणि मुंबईला पण येतात ट्रॅक्टर मालिक.